आज अहिल्यानगरमध्ये बॅरिस्टर खासदार एम I एमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांची मोठ्या प्रमाणात सभा पार पडली आणि त्यांनी तरुणांना अनेक चांगले उपदेश केले आहेत. आत्ता आपल्याबरोबर तरुण वर्ग आहे, जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. भैया, क्या कहोगे, ओवैसी साहब ने नौजवानों को बहुत अच्छा संदेश दिया.
बेशक, बहुत भारी संदेश दिया, बहुत अच्छा संदेश दिया, शांति का और अमन का संदेश दिया.
अच्छा, हाँ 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 हाँ.
हाँ
आने वाले चुनाव में उन्होंने क्या कहा, आप बोल सकते हो कुछ?
हाँ, कुछ नहीं, उन्होंने फिक्स बोल दिया कि इस बार महापौर तो बन जाएगा, लेकिन एम I am K pass उन लोग को आना पड़ेगा महापौर बनाने.
हाँ हाँ हाँ
ये चार पॅनल निवड के आ जाने वाले पतंग.
हाँ
शंभर टक्के, शंभर टक्के. हिंदीत बोललो असतो पण हिंदी सगळ्यांना समजणार नाही, मी मराठीत बोलू इच्छितो.
हाँ अच्छा हाँ हाँ
लय जण झटले सभा कॅन्सल होण्यासाठी, पण ह्यो एक एक काय मुकुंदनगरचा समद खान आणि यांच्या मागे जी ताकद आहे कोणीच काय करू शकलं नाही आणि ही सभा होणारच होती आणि ती सक्सेसफुल झाली.
हाँ हाँ.
और साथ ही हमारे
आता इतक्या मोठ्या प्रमाणात ओवेसी साहेबांची सभा झाली, मोठ्या प्रमाणात नवयुवक इथे होता आणि नवयुवकांना त्यांनी खूप चांगला संदेश दिला, काय सांगाल?
चांगलं केलं त्यांनी, सगळ्यांना चांगला संदेश दिला.
हा
एक सगळे भारतीय म्हणून त्यांनी चांगलं भाषण पण केलं इथं नगरमध्ये.
हा
आणि सध्या जे वातावरण खराब झालेलं आहे त्याच्याबद्दल पण ते चांगले बोलले आणि काही लोकांना वाईट ऐकायचं पण त्यांना ऐकायला भेटलं नाही आता.
हा हा हा.
आणि वातावरण आता सध्या सगळं चांगलं झालं, सगळ्यांना कळलंय कसं आहे काय आहे. आता लय जण आले, ते सगळी पब्लिक बघू शकता.
ओवेसी साहेब अ, म्हणत होते की कॅमेरे, अ, पोलिसांनी कॅमेरे लावलेले, मी काय बोलतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, मात्र सगळ्यांची निराशा झाली कुठंतरी, काय सांगाल?
नाही नाही, निराशा काय नाही झाली, सगळ्यांना कळलंय.
नाही म्हणजे ओवेसी साहेब भडकाऊ बोलतात वगैरे, पण यावेळेस त्यांनी असं काही बोललं नाही. अशी अपेक्षा होती की ते काहीतरी भडकाऊ वक्तव्य करतील, मात्र त्यांनी असं कोणतंही भडकाऊ वक्तव्य केलेलं नाही.
ते आधीपासूनच नाही करत, लोकांना असं वाटतं फक्त भडकाव करते, नाही तर काही लोकांना थोडं तरी बोलत ना असं वाटतं लय भडकाव केलंय, कारण ते चुकीचे करतात, आम्ही नाही करत.
हा हा. पण इशारा इशारो में त्यांनी काही इशारे पण देऊन टाकलेले.
हा, ते कळलं.
समझदार को इशारा भी काफी है ना मैडम, समझदार को इशारा भी काफी है, इशारे वालों को इशारे से बात करनी पड़ेगी, ये भी सिखा दी उनने अभी.
हाँ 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 अच्छा,
हमारे सदर साहब बारह साल के बाद में अहमदनगर में आए, ये इसकी हमारे को सबसे ज़्यादा बहुत बड़ी खुशी है. उसके साथ साथ नौजवानों के दिलों के अंदर जो जज्बा है ना, वो आज हमारे को पूरा पूरा समझ गया है. जितने दिन से हम मजलिस में काम कर रहे हैं ना, वहाँ से लेके अभी तक का जो हमारा काम है उसका आज का हमारा जो सभा हो गई भी ना सक्सेस, ये वाला उसका रिजल्ट है. और आने वाले दिन के अंदर मजलिस एक ऊंचे ऊंचे से ऊंचे मकाम पे पहुंचेंगे और महानगर पालिका के अंदर मजलिस का झंडा हम लहरा के रहेंगे.
लहराएंगे.
हाँ, इंशाल्लाह हो जाएगा इंशाल्लाह.
अच्छा, हाँ
सभा हमारे दिल की ख्वाहिश थी पंद्रह साल से, आज जो पूरी हो गई.
चालू किया.
आज जो हमारा पंद्रह साल से जो सपना था वो आज हमारा पूरा हो गया. आज हमारे अहमदनगर के जितने भी नौजवान हैं आज दिल से सब खुश है, खुश है ना सब?
काही लोकांना असं वाटत होतं की ते काहीतरी भडकाऊ बोलतील, पण ते असं काही भडकाऊ बोलले नाही, त्यामुळे अनेकांची निराशा झाली कुठंतरी असं पाहायला मिळतंय. काय सांगाल?
ते सांसद रत्न साहेब आहे, ते असं कुठं काय आहे ना चुकीचं ते सांगणारच नाही.
हा हा
जे योग्य प्रमाणे जे तेच सांगणार ते.
हा.
असं काही बी कुठलं पण असं तसं ते सांगणार नाही कधी.
आज अहिल्यानगरमध्ये असदुद्दीन ओवेसी साहेबांची सभा अतिशय शांततेत पार पडली. यावेळी मोठ्या संख्येत मुस्लिम आणि हिंदू समाज देखील त्यांची सभा ऐकण्यासाठी उपस्थित होता. आता आपल्याबरोबर एम I एमचे जिल्हाध्यक्ष परवेज अशरफी साहेब आहेत. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. ओवेसी साहेबांची सभा सभा झाली, खूप शांततेत झाली आणि त्यांनी खूप चांगले असे संदेश तरुणांना दिलाय. काय सांगाल?
आपण पाहत आहे की बारा वर्षापासून ज्या गोष्टीचा विचार आणि इंतजार करत होते ती घडी आज अहमदनगरमध्ये झाली आहे. अहमदनगरच्या ऐतिहासिक धर्तीवर असद साहेबांना, इम्तियाज साहेबांना लाईव्ह पाहिलंय आणि नक्कीच बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांनी ज्या युवा पिढीला संदेश द्यायचा होता तो दिला आहे. आणि इथून पुढं आपल्याला सम लक्षात येईल का अहमदनगरमध्ये सगळीकडे पतंग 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 पतंगच दिसणार आहे.
अनेकांचा भ्रमनिराश झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण त्यांना वाटलं होतं ओवेसी साहेब काहीतरी भडकाऊ बोलतील, पण असं काही झालं नाही. काय सांगाल?
असद साहेब कोणाला बोलावा? असे छोटे छोटे लोकांना जर असद साहेब बोलायला लागलेत काय, या छोट्या लोकांसाठी आम्हीच काफी आहे.
तुम्ही काल आमच्या चॅनललाच बोलले होते की त्यांना जे बोलायचं ते बोलतील, ज्यांना जे समजायचं ते त्यांनी समजून घ्यावं. काय सांगाल?
युवा पिढींना त्यांनी संदेश दिला आहे आणि त्याच्याबरोबर जे भारतातले राजकारणी, विशेषतः महाराष्ट्रातले, ज्यांनी असा विचार केला होता का मुस्लिम समाज, दलित समाज त्यांचे वोट बँक आहेत आणि त्यांना फक्त मतदानासाठी वापर करा किंवा त्यांना चटई बस हे लावण्यासाठी आणि खुर्च्या लावण्यासाठी वापर करा, तर नक्कीच आज ज्या पद्धतीने असद साहेबांची सभा झाली इकडचं सगळ्या लोकांना असं वाटतंय का असद साहेबांनी आता लीडर घडवायचा, अहमदनगरमध्ये लीडर घडवायचा जो संकल्प केला आहे, येणाऱ्या विधा महानगरपालिकेमध्ये आपल्याला दिसेल की सगळीकडून आपल्याला महा महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आणि हिरवा आणि पतंग पतंग दिसतील म्हणून.
पहिल्यांदा एम I am महापालिकेची निवडणूक लढतोय,
हो, ही पहिल्यांदाच असणार आहे. याच्या पहिले आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभाची निवडणूक लढवली होती आणि आमचा कॅन्डिडेट त्यावेळेस तीन नंबरला होता.
आता तुम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि सभा झाल्यानंतर तुमचा विश्वास कुठेतरी दृढ झालेला आहे. तुमच्या चेहऱ्यावरनं ते कळतंय की तुम्ही किती आनंदी आहात आणि आता महापालिकेवर महापौर एम I एमचा असणार आहे.
जो पण महापौर बसल त्याला मजलिसच्या दारातून गुजरावं लागेल एवढंच सांगतो.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद धन्यवाद. ते इतक्या मोठ्या प्रमाणात युवा वर्ग आहे आणि आता आपण यांना विचारूया की ह्या वेळेस इलेक्शन मध्ये कोण बाजी मारणार. सांगा, आता ह्या इलेक्शन मध्ये कोण बाजी मारणार?
डिपॉझिट जप्त कार्यक्रम आहे, डिपॉझिट जप्त कार्यक्रम. चारी पतंगा सोडणार विदाऊट संक्रांत.